MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज तेरा मे रोजी मौजे चिंचोली काठी गावासाठी मिळणाऱ्या पिण्याचे पाणी ग्रामपंचायत टॅक्स नागरिकांचे पी ए पी प्लॉट मिळवण्याबाबत निवेदन जिल्हाधिकारी तसेच उपअभियंता एम I D C Solapur गटविकास अधिकारी मोहोळ मोहोळ पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. सविस्तर माहिती अशी की पाच हजार ते सहा हजार लोकसंख्येच्या असणाऱ्या चिंचोली काटी एम I D C Solapur ग्रामपंचायत गावात ग्रामस्थांना पिण्याचे पाणी तब्बल पंधरा ते वीस दिवस नियमितपणे रोज मिळत नाही. तसेच प्रकल्पग्रस्तांना एक गुंठा प्लॉट गेली पंधरा ते वीस वर्षे झाली मिळाला नाही, तो त्यांना मिळाला पाहिजे, अन्यथा चिंचोली काटीच्या ग्रामस्थांना आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या सर्व टीमने ग्रामस्थ व नागरिकांची प्रत्यक्षरित्या भेट घेऊन त्यांची व्यथा व समस्या जाणून घेतल्या. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या MAHARASHTRA POLICE TIMES news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सोलापूर येथील चिंचोली काटी एम I D C उपअभियंता कार्यालय. आज या ठिकाणी चिंचोली काटीच्या ग्रामस्थांनी जे इथं निवेदन दिलं आहे पाण्यासाठी, ते नेमकं कशाबद्दल दिलेलं आहे आणि पाण्याचा त्यांना काय त्रास होत आहे हे जाणून घेऊया आपण. नमस्कार.
नमस्कार.
नेमकं काय कारण आहे, तुम्ही आज काय निवेदन दिलेलं आहे?
माझं नाव अ, महेश भोसले, अ, ग्रामपंचायत चिंचोली काटीचा एक नागरिक आहे मी. या ठिकाणी आज निवेदन देण्याचं कारण असं आहे की मागील एक दोन महिने झालं माझ्या गावातील नागरिकांना पाण्यावाचून अ, अतिशय त्रास होत आहे. त्याचं कारण असं आहे की इथून एम I D सीतून जे पाणी आम्हाला मिळतं त्या पाण्याचा प्रवाह कमी आहे. तो प- पाणी कमी येत असल्याने आमच्या नागरिकांना वीस दिवसाला पाणी मिळतं आहे. पंधरा ते वीस वीस दिवस जर या नागरिकांना पाणी मिळत नसेल तर या लोकांनी करायचं काय? बरं, आमच्या गावाला अवतीभोवती एम I D C क्षेत्र असल्या कारणाने आमच्या गावातील जमिनी नापीक झालेल्या आहेत. त्या जमिनीमध्ये बोरवेल पाडलं तर ते पाणी पण केमिकलयुक्त आहे सगळं. मग त्या पाण्यानं आम्ही आंघोळ बी करू शकत नाही आणि कपडे पण धुवू शकत नाही. मग आम्हाला पाणी म्हटलं तर एवढा एकमेव स्रोत आहे, दुसरा स्रोत पण नाही. मग या ठिकाणी आम्ही वारंवार यांच्याकडे येतो, साहेब आम्हाला पाणी वेळेवर येत नाही, तुम्ही पाण्यासाठी काय तर बंदोबस्त करा, तर ते करत नाहीत. त्यामुळं आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा हत्यार उपसलेला आहे आणि त्या हत्याराच्या मार्गाने म्हणजे संविधानाच्या मार्गाने आम्ही आज यांना निवेदन दिले की आम्ही सात दिवसानंतर या ठिकाणी ग्रामस्थाला घेऊन उपोषणाला बसणार आहोत. आता याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत. एक पाण्याचा विषय आहे, दुसरा विषय आहे की माझ्या गावातील नागरिकांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या नागरिकांना एम I D सीकडनं P A P plot मिळतात, project affected person. It means that जे आपले प्रकल्प भूधारक जे लोक आहेत त्यांना ना नागरिकांना प्लॉट देणं बंधनकारक आहे. बट त्या एम I D सीकडून मागील बारा ते चौदा वर्ष झालं आम्ही प्लॉटची मागणी केलेली आहे, अर्ज करून जवळपास चौदा वर्ष झालेत. परत त्याच्यामध्ये आम्ही पैसे पण भरलेत प्लॉट मिळावा म्हणून. मग मला सांगा, माझ्या गावातले असे जवळपास पन्नास नागरिक आहेत, मागील बारा चौदा वर्ष झालं जर प्लॉटसाठी मागणी करतात, जमिनी आमच्या एम I D सीला गेल्या, शासनाला गेल्या, आम्हाला एक प्लॉट जो आमचा हक्क आहे तो जर तुम्ही दिला नाही, चौदा वर्षात माझे पन्नास नागरिक आज एक उद्योजक झाले असते, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालू झाला असता, तर याला कारणीभूत कोण आहे? बारा चौदा वर्ष तुम्ही आम्हाला प्लॉट देत नाही, मग आम्ही करायचं काय?
मग ह्याच्या अगोदर कोणी पाठपुरावा घेतला होता का?
आम्ही फार वेळा पाठपुरावा केला, आमदार साहेबाकडनं पत्र दिलं, आज इव्हन आमच्या लोकप्रिय आमदार खासदार प्रणितीताई शिंदे या देखील या अधिकाऱ्यांना बोलले. ताई म्हणले की
मग चौदा वर्ष आता म्हणताय तर अगोदर प्रणितीताई पण खासदार होत्या, आमदार होत्या, त्यावेळेस सुद्धा त्यांनी घेतलं होतं.
आमदार होते त्यावेळेस, हा त्यावेळेस पण त्यांनी हा त्यावेळेस पण
याच्या अगोदरचे जे खासदार होते त्यांनी काय पाठपुरावा घेतला नाही का?
नाही, त्या खासदारांनी काय इकडे पाठपुरावा गावासाठी आमच्या केला नाहीये. आम्ही यांच्याकडनं अपेक्षा ठेवली, यांनी आता अधिकाऱ्याशी पण बोलल्या खासदार ताई. आमचं एकच म्हणणं आहे की राहिलं कशात? आज चौदा वर्ष तुम्ही नागरिकांना म्हणजे पिळवणूक करताय थोडक्यात. माझे नागरिक पैसे तर तुम्हाला मिळाले शासनाला, एम I D सीला आम्ही पैसे भरलेत, अर्ज केला, प्लॉटचे पैसे दिले, मग आमच्याकडनं काय राहिले? मग किती तुम्ही आमचं पिळवणूक करणार आहे?
लोकप्रतिनिधी ही तुम्हाला मदत करतायत तरी देखील कुठं म्हणजे नेमकं काय कारण आहे की कुठं थांबताय यांच्याकडून?
हे एम I D सीचे अधिकारी जे आहेत ना, यांचं काम आहे की बाबा तुम्ही पाठपुरावा मुंबई ऑफिस असेल, तुमचं हेड ऑफिस आहे, तिकडे तुम्ही अपडेट घ्या ना. आम्ही आले की तुम्ही आम्हाला म्हणताय थांबा दोन दिवसात होतं, सांगलीला जावा, इकडं जावा. अहो गेलो ना आम्ही,
आता पाण्याचा प्रश्न किती दिवसापासून प्रलंबित आहे?
किमान साडेतीन महिने होत आले.
साडेतीन महिने झालं की म- तुमच्या ग्रामस्थांना ते केमिकल युक्त पाणीच वापरावं लागत आहे बोरचं, आणि जे चांगलं पाणी आहे ते वापरता येत नाही आणि त्याच्यामुळं लहान मुलं व बरेच अं, वयोवृद्ध सगळ्यांना आजारीचा तो त्वचारोग झाले.
हा, मिळतच नाही पाणी आम्हाला. आजारी पडतो. हो, लय मोठे मोठे आजार व्हायले, ते अंग खाजवणे, त्वचारोग होणे, टक्कल पडणे, वेगवेगळे आजार व्हायले.
तरी देखील हे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत.
हो,
तर नेमकं सरकारला तुमची काय मागणी आहे? जर ह्या ह्या मागण्या तुमच्या मान्य नाही झाल्या किंवा पाण्याचं जसं बिहार वगैरे म्हणजे जे ब- उत्त- ह्याच्यात राजस्थान सारखी परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे, तर तुम्हाला बोर मारून बोरचं सुद्धा पाणी वापरता येत नाही आणि जे पाणी चांगलं तुमच्या हक्काचं आहे ते सुद्धा तुम्हाला मिळत नाही. त्याच्यासाठी मग हे पुढचं पाऊल तुम्ही काय, या सोलापूर सारख्या, सोलापूर जिल्हा जो पश्चिम महाराष्ट्रात आहे, विकसित आहे, तरी देखील या जिल्ह्यामध्ये असं जे परिस्थिती आहे त्यासाठी मग तुम्ही नागरिक काय करणार आहे, ते पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
आमरण उपोषण करणार.
माझी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चिंचोली काटी एम I D C ही महाराष्ट्र राज्यातली सगळ्यात मोठी एम I D C, मोठ्या एम I D सीपैकी एक एम I D C आहे, त्यात माझं गाव आहे. मग माझ्या गावातल्या नागरिकांना हा त्रास होत असेल तर मला वाटत नाही ह्याच्यापेक्षा दुर्दशा कुठलीच नसेल. की जमीन आमच्या इंडस्ट्री मोठी, महाराष्ट्र राज्याला इथून एवढा मोठा टॅक्स मिळतो, तर त्याच गावातल्या नागरिकांना आज नाविलाजावं आम्हाला सकाळपासून इथं साहेबांची म्हणजे त्यांना निवेदन दिले.
सगळ्याच गोष्टीचा त्रास.
आता येणाऱ्या सात दिवसानंतर एकवीस तारखेला मी इथं उपोषणाला बसणार आहे नागरिकांना घेऊन. आमच्यावर ही वेळ येण्याला हे अधिकारी जबाबदार आहेत ना. यांनी आम्हाला बारा बारा चौदा वर्ष प्लॉट देत नाहीत. आमची काय चूक? आम्ही आम्ही अर्ज केलो कायदेशीर पद्धतीनं, आम्ही पैसे भरलो, तरी पण आम्हाला प्लॉट मिळत नाही. मग नागरिक नागरिकांना कराच काय? म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा आज ह्या पत्राच्या मार्फत दिलेला आहे.
आंदोलन अं, केल्यानंतर तुम्हाला यश मिळेल का असं वाटतंय का?
आपल्या भारत देश हा संविधानावर चालणारा देश आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानानं आम्ही आंदोलन करू. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आमचं इथं मेलं तरी बे बेहतर, पण गावातल्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे.
याकडे आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, ते लक्ष देतील आणि तुमच्या मागण्या मान्य होतील हे अपेक्षा करू. जय हिंद.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण आलो आहे सोलापूर येथील एम I D सीमध्ये, Chincholi M I D C, आणि या ठिकाणी चिंचोली काटी या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या बऱ्याच समस्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. त्या बाबतीत गावकऱ्यांनी या ठिकाणी बऱ्याच वेळेस या ठिकाणी आंदोलनाचा मार्गसुद्धा स्वीकारलेला आहे आणि त्याला म्हणावं तसं प्रतिसाद अधिकारी लोक या एम I D सीचे अधिकारी लोक देत नाही आहेत. आणि त्यासाठी आज गावातील चिंचोली काटी या पाच हजार ते सहा हजार लोकसंख्या वस्ती असलेल्या गावाची जी दुर्दशा आहे ती न पाहवलं जाऊन या ठिकाणी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी एम I D C का मुख्य कार्यालयासमोर उपोषणासाठी आलेले आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करूयात, त्यांना कुठल्या समस्या भेडसावत आहेत आणि अधिकाऱ्यांच्या या उर्मटपणाचा त्यांना काय त्रास झालेला आहे हे आपण समस्त ग्रामस्थाकडून जाणून घेऊयात. प्रथमतः या ठिकाणी सर, आपलं नाव या या समोर या, आपलं नाव?
संदीप तुकाराम परीट.
सर, या ठिकाणी तुम्ही आलात एम I D C चिंचोलीच्या मेन ऑफिसमध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावच्या काय समस्या तुम्हाला भेडसावत आहेत आणि तुम्ही आंदोलनाचा मार्ग पत्करलात, याचा उद्देश काय आहे?
आमच्या गावाला पाणी मिळत नाही, वीस दिवस पंधरा दिवस पाणीच सोडत नाही.
मग एम I D सीचा याच्यामध्ये काय संबंध आहे?
एम I D सीच्या हातात आहे ना, सोडायचं किंवा न सोडायचं.
म्हणजे एम I D सीचं म्हणजे एम I D C पाणी आपल्या गावाला पुरवते.
पाणी पुरवतं.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आणखी
एम I D सीने दूषित केल्यामुळं
दूषित पाणी आमच्या पूर्ण गावाचं आहे, त्याच्यामुळं आम्हाला पाणी प्यायचं कुठलं हेच नाही. एम I D सीने पाणी दिलं तरच पितो आम्ही.
म्हणजे एम I D सीच्या कारखान्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दूषित झालेलं आहे असं यांच्या काकांचं मत आहे.
हा.
आणि जे काही एम I D सीला पाणी पुरवठा केलं जातं महानगरपालिकेच्या माध्यमातून, ते सुद्धा चिंचोली काटी या गावाला सुद्धा पुरवलं जातं. आणि या ठिकाणी ग्रामस्थांचं मत आहे की चिंचोली काटीला म्हणजे गावाला प्रथमतः मोठ्या प्रमाणामध्ये पाणी मिळण्याऐवजी या कारखानदारांचं हित बघितलं जातं आणि कारखानदारांना मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवलं जातं आणि गावकऱ्यांना पाणी कमी प्रमाणामध्ये पुरवलं जातं. म्हणजेच पंधरा ते वीस दिवसानंतर त्या ठिकाणी पाणी या गावकऱ्यांना मिळतंय. हा त्रास या ठिकाणी या काकांनी बोलून दाखवलेला आहे. परत या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी दुसरे या ठिकाणी नागरिक आहेत, युवक आहेत. या ठिकाणी परत तुमच्या चिंचोली काटी या गावाच्या काय समस्या आहेत जे की तुम्ही या आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे?
साहेब, आम्ही प- प्रकल्पग्रस्त आहे. माझी जमीन गेली एम I D सीमध्ये. त्या मोबदल्यामध्ये एक गुंठा मिळाला पाहिजे. मी दोन हजार तेरा साली ॲप्लिकेशन दिलं होतं, अर्ज केला होता की मला एक गुंठा जमीन तुमच्या नियमाप्रमाणे द्यायला पाहिजे. तर दोन हजार तेरा तेरा साली अर्ज केला, आज तागायत मला भूखंडाचा ताबा दिला नाही. सगळी प्रोसेस झालेली आहे. वारंवार ऑफिसला इथं हेलपाटे मारून अ, कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. आज तागायत आम्हाला मोबदला ताबा दिला नाही.
एम I D सीनं तुम्हा एम I D सीने तुम्हाला प्लॅट प्लॉट द्यावा किंवा प्ला द्यायला पाहिजे असा नियम आहे.
द्यायला पाहिजे होता, दिला नाही आज. आहे.
अच्छा अच्छा अच्छा, तरी अजूनही तुम्हाला त्या पद्धतीनं प्लॉट तुमच्या ताब्यात दिलं नाही
जी आर आहे.
दिला नाही.
आहे. तुम्ही त्या वारंवार त्या ठिकाणी रिक्वेस्ट केलात,
हं. सात दिवसात दिला नाही नाही ताबा तर आम्ही उपोषणाला बसणार.
म्हणजे आता तुमची उपोषणाला बसण्याची तयारी आहे.
हं. तयारी आहे. हां.
ठीक आहे. या ठिकाणी प्लॉटचा सुद्धा नवीन मुद्दा या ठिकाणी गावकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आता यानंतर हां दुसरे गावकरी या ठिकाणी या ठिकाणी सर, आपलं नाव सांगा.
विक्रम सुग्रीव भोसले, मी चिंचोली गावाचा रहिवासी आहे. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली चिंचोली एम I D सीला जमीन दिली होती.
तेव्हापासून चिंचोली गावामध्ये बऱ्याच कंपन्या आलेत. आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न हा फार मोठा आहे. चिंचोली काटी एम I D सीमध्ये जेवढ्या काय केमिकलच्या आणि टेक्स्टाईल कंपन्या आहेत किंवा इतर कोणत्याही कंपन्या आहेत, त्यांच्या पाण्यामुळं, त्यांच्या दूषित पाणी बाहेर सोडल्यामुळं आमच्या चिंचोली काटी गावातील बोरवेलचे पाणी किंवा आम्ही जे वापरतो ते पाणी सर्व खराब आहे. मग याच्यानंतर आम्हाला जे पाणी वापरायचं आहे ते फक्त एम I D सीकडूनच मिळतं आणि एम I D C ही आम्हाला य योग्यरित्या पाणी पुरवठा करत नाही. त्यांनी कमी दाबाने आमच्या गावाला पाणी पुरवठा करते आणि त्यांनी काय म्हणतात, पाण्याचं प्रेशर कमी आहे. पाण्याचं प्रेशर कमी आहे तर त्यांनी चिंचोली काटी गावा एम I D सीमध्ये जेवढ्या कंपन्या आहेत, कुठली कंपनी पाण्यावाचून बंद आहे हे त्यांनी दाखवावं पहिलं. का तर आमचं पण पाण्यावाचून पोट बंद आहे, बरोबर. मग चिंचोली काटी एम I D C company का बंद होत नाही पाण्यासाठी? त्यांचा काय तक्रार आहे का? त्यांनी हां,
म्हणजे तुमचं म्हणजे तुमचं गावचं पाणी या कारखानदाराने पळवलं असं तुमचं मत आहे?
आमच्या गावचं पाणी कारखानदाराने पळवलं आहे हे तर मान्यच आहे आम्हाला, पण एम I D सीचा तो अधिकार, आमचा अधिकार एम I D सीकडून पाणी मागाय द्याय घ्यायचा, ते आम्हाला योग्यरित्या पाणी पुरवठा करत नाहीत. आणि त्यांना विचारणा केली असता त्यांनी उडाउडीचे उत्तरे आम्हाला त्यांनी देतात. त्यासाठी आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सरळ सरळ आम्ही त्यांना सात दिवसाची मुदत दिली आहे. सात दिवसाच्या आतमध्ये जर त्यांनी पाणी आम्हाला योग्यरित्या नाही पुरवलं तर आम्ही उपोषणाला इथले आमचे चिंचोली ग्रामस्थ बसणार आहेत.
एम I D सीच्या मेन अधिकाऱ्या ऐवजी परत तुम्ही प्रशासन जो आहे, म्हणजे महानगरपालिकेचं प्रशासन असेल, आमदार खासदार लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्याकडे तुम्ही ही तक्रार केलेली आहात का?
हां हां आम्ही प्रणितीताई शिंदे खासदार आहेत सोलापूरचे, त्यांनाही आम्ही फोन करून सांगितलं आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना बोललेत. अजून आम्ही आमचे मोहोळ कुलकर्णी साहेब असतील त्यांना पण आम्ही निवेदन दे देणारच आहे, दिलेलं आहे. आणि सात दिवसांनी आम्ही उपोषणाला बसणार आहे.
आणखीन या ठिकाणी हां
ठीक आहे, नाव
सर, मी दोन वर्षापूर्वी पाण्याची कमतरता असल्यामुळं बोरवेल मारलो.
सर आपलं नाव.
त्याला केमिकलयुक्त पाणी आणि खारट पाणी पिण्यायोग्य आणि वापरण्यायोग्य नाही. तरी बी आम्हाला का पाण्याची कमतरता भासते आणि एम I D C आम्हाला पाणी पुरवठा करत नाही व्यवस्थित. तरी आम्हाला इथून पुढे तरी पाणी पुरवठा व्यवस्थित करावे, हेच आमची एम I D सीला मागणी आहे.
याच्या घर.
अशा प्रकारे या ठिकाणी चिंचोली काठीचे ग्रामस्थ आपल्या वेदना या ठिकाणी मांडत असताना सोलापूरच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाजले एम I D C असलेल्या या चिंचोली काठी ग्रामस्थांनी एक अतिशय त्रासदायक जीवन या ठिकाणी जगतायत असं त्यांच्या बोलण्यावरून दिसून येतं. तर याकडे एम I D C प्रशासन, त्याचबरोबर महानगरपालिका आणि सोलापूर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आणि त्यातच महाराष्ट्र सरकार या विषयाकडे गांभीर्य गांभीर्याने घेऊन या विषयावर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.